हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज होती आमच्या इथे पार्टी आणि आम्ही लावली होती पोपटी आणि इथे सर्व पोपटीची तयारी सुरू होती. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण पोपटी होते, कारण का तेव्हा मार्गशीर्ष सुरू होता, त्याच्यामुळे दोन्ही पण होते, चिकन आणि व्हेज. आणि ही आहे आमची सर्व फॅमिली. आणि जे कोकणामध्ये राहतात त्यांना माहीतच असेल आपल्या इथे ह्या सीझनमध्ये पोपटी किती फेमस आहे. आणि मी तर अलिबागमध्ये राहते, सो अलिबागमध्ये तर आहेच फेमस, सर्वजण ह्या सीझनमध्ये पोपटी लावतात. आणि इथे आम्ही सर्व खायला बसलो होतो. एकत्र खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. सो आम्ही इथे मस्त खाल्लं, खूप भारी झालं होतं. चिकन आणि शेंगा वगैरे खूप मस्त झाल्या होत्या. आणि आम्ही जेवायला बनवलं होतं चिकन आणि भाकरी. सो ते पण खूप भारी झालं होतं, चिकन आणि भाकरी. आणि इथे मी अ, जेवण वाढत होती. सो सर्व जेवायला बसले होते आणि नेमकी लाईट गेली होती.